नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर अवघ्या देशाचं आराध्य दैवत असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय व ते स्वराज्य नेटानं पुढे नेऊन अटकेपार झेंडा रोवणारे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले व यांसारख्या इतर सर्व सर्व महापुरुषांबाबत अतिशय अवमानकारक वक्तव्य करणारी एक नालायक वृत्तीची, मूर्ख वृत्तीची आणि ज्यांना कसलाही इतिहास नाही, ज्यांना कसलाही या ठिकाणी परंपरा किंवा त्यांनी आतापर्यंत कुठलाही शून्य पराक्रम गाजवलेल्या विचारांची मंडळी जी आरोप आणि गरळ ओकत सुटलेली आहे, ज्यांच्या तोंडातून जी गटारगंगा वाहते ती खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी अत्यंत धोकादायक आहे. तमाम महापुरुषांचे विचार हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायक आहे. या महापुरुषांच्या विचारातूनच आपल्या सर्वांची वाटचाल चालू असते. मात्र काही निर्लज्ज वृत्तीचे, ज्यांच्यावर संस्कार हे अतिशय घृणास्पद आणि घाणेरड्या वृत्तीचे संस्कार झाले, ज्यांना छत्रपती शिवरायांबद्दल द्वेष आहे, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाबद्दल द्वेष आहे, ज्यांनी महात्मा फुलेंनी आणि सावित्रीमाईंनी इथल्या आमच्या गोरगरिबांना शिक्षणाची वाट दाखवली त्याचा द्वेष वाटतो, त्यांना इथल्या पिढ्यानपिढ्या लोकांना शिक्षणापासून वंचित ठेवायचा आहे, पराक्रमापासून वंचित ठेवायचा आहे. अशा वृत्तीची लोक छत्रपती शिवराय असू द्या, संभाजीराजे असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या किंवा फुले असू द्या, या सर्वांच्या बाबतीत अत्यंत घाणेरड्या प्रकारची आणि घृणास्पद चीड आणणारी आणि तितका संताप आणणारी वक्तव्य करताना बघतोय. आज महाराष्ट्राचे गृहमंत्री जे आहेत ते हे राहुल सोलापूरकर असू द्या किंवा हा कोणतर मादरचोद असलेला कोरटकर असू द्या, काय त्या कोरटकरच्या घराच्या बाहेर संरक्षण द्यायची गरज आहे हो? त्यांना असा कुठला तीर मारलाय मला सांगा. काय त्याला कुरवाळण्याची आणि त्याला खऱ्या अर्थानं संरक्षण देण्याची गरज आहे? राहुल सोलापूरकरनं असंच वक्तव्य केलं, त्याच्या घराच्या बाहेर गृह विभागाच्याकडून पोलिसांच्या जाळीच्या गाड्याचं संरक्षण गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलं. त्याचं कौतुक आहे का? तुम्ही त्याला शब्बासकी म्हणून या गोष्टी करताय का? आणि आताही कोरटकरच्या बाबतीत तुम्ही असाच प्रकार चालू ठेवलाय. महाराष्ट्राचं सरकार हे फक्त फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आणि शिवरायांच्या विचारांचा आहे, हे फक्त म्हणताय तुम्ही. फडणवीस साहेब, तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत का? महाराष्ट्राच्या सत्तेत जरी तुम्ही आला असाल तरी लोकांच्या मनामध्ये तुम्ही नाहीतच, परंतु जर तुम्ही अशा प्रकारे महाराष्ट्रात शिवद्रोह, खऱ्या अर्थानं विचारांचा द्रोह करणाऱ्या लोकांची जर खऱ्या अर्थानं शब्बासकी म्हणा किंवा ते एक प्रकारे त्यांना कुरवाळण्याचं जर काम वेगळ्या प्रकारनं करण्याची भूमिका घेणार असाल तर महाराष्ट्रातील लोक अशा हातांना वेळीच रोखतील. महाराष्ट्रातील लोक तुम्हाला सुद्धा झिडकारून लावतील. निश्चितपणानं तुम्हाला सांगतो फडणवीस साहेब, हे वागणं बरं नव्हं. तुम्ही शिवद्रोह करणाऱ्यांच्या पाठीशी उभं न राहता त्यांना खऱ्या अर्थानं गजाआड सोडणं गरजेचं होतं. मात्र तुम्ही अजिबात ती भूमिका घेतली नाही. दुर्दैवानं तुम्ही त्यांना संरक्षण दिलंय. म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी आणि चोरांना मात्र तुम्ही खऱ्या अर्थानं तितक्याच पद्धतीनं संरक्षण देण्याचं काम करताय. याच्या इतकं वाईट महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या कुठल्याही लोकांना दुसरं वाटणार नाही. फडणवीस साहेब, चुकीला अजिबात माफी नसावी. ही छत्रपती शिवरायांची शिकवण आहे. कदाचित तुम्ही राज्यकर्ते म्हणून ती शिकवण विसरले असाल, परंतु इथली महाराष्ट्रातील तमाम शिवशाहू फुले आंबेडकराई विचारांची जनता हे अजिबात विसरलेली नाही. निश्चितपणानं तुम्हाला सांगतो, कोरटकर असू द्या नाही तर सोलापूरकर असू द्या, तुमच्या विचारांचे असतील किंवा तुम्हाला त्यांचे काहीतरी चांगुलपणा वाटत असेल म्हणून तुम्ही शांत असाल, परंतु जनता त्यांना दिसतील तिथं तोडून काढल्याशिवाय आणि चपल्याने बडवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.